अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित भय कादंबरी आभास. प्रकरण सातवे, मनोगत अरुंधती. जयदेवांच्या भेटीनंतर आयुष्याकडे पाहायची माझी दृष्टीच बदलली होती. मोहनलाही मी अडून अडून त्यांचा सल्ला घेण्याची अर्थसूचना केली, पण त्याचा निर्णय ठाम होता. मग मी तो नाद सोडून दिला. मनावरचं काळजीचं ओझं दूर झालं होतं. आमची काळजी करणारे आता दुसरे होते, जयदेवांसारखे कणखर आणि भक्कम. मोहनच्या सहवासात राहून त्याला धीर देऊन त्याच्या मनाला सतत पोखरणारी चिंता शक्य तेवढी सुसह्य करणं हे तर माझ्या हातात होतं ना. वागणुकीतल्या माझ्या या बदलामुळे आमच्या गाठीभेटी पूर्वीपेक्षा जास्त मोकळ्या, कोणताही ताणतणाव नसलेल्या आणि म्हणूनच आनंददायक होऊ लागल्या. शिवाय मोहनमध्येही बदल होत होता. त्या रात्रीसारखा एखादा विलक्षण अनुभव त्याला आला असता तर त्याने तो मला अवश्य सांगितला असता. दोन तीन चार महिने गेले. मोहन जवळजवळ पूर्ववत झाला. यात जयदेवांचा काही संबंध होता का मला माहीत नाही. आठवड्यातून एखाद्या संध्याकाळी मी जयदेवांच्या बंगल्यावर जात असे. खास भेट घेण्यासारखं काही झालं नव्हतं. फक्त मला पाहिलं की एक हात उंचावून जयदेव माझ्या येण्याची दखल घेत असत. आणि आणि एका सकाळी मोहन अचानक घरी दाखल झाला. काही फोन वगैरे न करता अचानक उभा राहिला. तसं काही आमच्या घरातले लोक त्याला परके नव्हते, तरीही पण आश्चर्य संपली नव्हती. तो माझ्या वडिलांकडे माझ्यासाठी औपचारिक मागणी घालायला आला होता. अर्थात माझा होकार होताच. अनेक परक्या देशात परक्या संस्कृतीत वावरलेली मी, स्वतःला मॉडर्न सॉफिस्टिकेटेड समजणारी मी, आता माझ्या लक्षात आलं की हजारो वर्षांच्या संस्कारांचे ठसे इतके सहजासहजी जात नाहीत.
आयुष्यातल्या या महान परिवर्तनाचा क्षण जवळ येऊ लागला आणि आणि अधीरता, उत्सुकता, आशा, अपेक्षा, लज्जा यांची भरती वाढत राहिली. पण मग ध्यानात आलं, यात नवल असं काय होतं? ज्या काही प्राचीन परंपरांवर माझा धर्म सामावलेला होता त्यातल्याच पापपुण्याच्या सृष्टदुष्टाच्या कल्पना मीही स्वीकारल्या नव्हत्या का? साधनेने, सुचितेने, निस्वार्थी निष्कलंक जीवनाने पापवृत्तीच्या हालाचा नाश करता येतो हीच माझी धारणा नव्हती का? नाहीतर मी जयदेवांसारख्या सिद्ध पुरुषाकडे मदतीसाठी कशासाठी गेले असते? आणि त्यांनी आश्वासनाचे दोन शब्द सांगताच इतकी निश्चिंत कशी झाले असते? अर्थात जयदेवांना ही शुभवार्ता सांगायला हवी, पण त्यांची प्रतिक्रिया माझ्या अपेक्षेप्रमाणे झाली नाही. त्यांनी ही बातमी गंभीरपणेच घेतली. पण जयदेव, आता मोहन अगदी नॉर्मल झाला आहे. अरुंधती, एक नेहमी लक्षात ठेव, बाहेरच्या देखाव्यावर माणसाने कधीही भूलता कामा नये. या बाबतीत तू सर्व माझ्यावर सोपवलं आहेस ना, मग माझा शब्द हाच अंतिम शब्द. माझ्याकडून ऑल क्लिअरचा संकेत मिळाल्याखेरीज आपला गार्ड खाली घ्यायचा नाही, समजलीस? अरे अरे तुझा चेहरा किती पडला आहे. मी माझी निराशा लपवू शकले नाही. जयदेव, मला वाटलं होतं मला वाटलं होतं. अरुंधती, सॉरी, तुझा निरस झाला असेल, पण सत्य हे कधीही दृष्टीआड करता कामा नये. शेवटी प्रश्न आहे तो तुमच्या दोघांच्या अंतिम सुखाचा, हो की नाही? आणि मी फक्त धोक्याचा इशारा दिला होता की सावधानता, सतर्कता कमी करायची नाही. आणि आता अभिनंदन. अर्थात जयदेवांना विवाहाच्या स्वागत समारंभाचं निमंत्रण होतंच आणि ते आलेही, पण जरा उशिरा आले. लांबवरूनच मला त्यांची पांढऱ्या सफारीतील उंच आकृती दिसली. मोहनजी त्यांच्याशी गाठ घालून द्यायला मी किती उत्सुक झाले होते. मी मोहनच्या खांद्याला स्पर्श करून हात जयदेवांच्या दिशेने वर केला. मोठ्या अपेक्षेने मी मोहनकडे पाहत होते, पण त्याने एकाएकी डोळे अगदी घट्ट मिटून घेतले. आधार शोधण्यासाठी हलवावेत तसे तो दोन्ही हात हलवत होता आणि मग तो एकाएकी मागच्या खुर्चीत जवळजवळ कोसळलाच. त्याचे दात आवळले होते, चेहरा कसासा झाला होता, चेहऱ्यावरून घामाचे ओघळ वाहत होते. माझ्या काळजाने तर ठावच सोडला होता.
जयदेवांचे शब्द एकाएकी आठवले. गार्ड खाली घ्यायचा नाही. कोणीतरी आसपासची गर्दी हटवत होतं. कोणीतरी स्टेजवरचा मोठा पंखा मोहनच्या दिशेने वळवत होतं. तेवढ्यात मोहनने डोळे उघडले, पण त्याच्याकडे एक नजर टाकता समजत होतं की ती क्षणापूर्वी त्याला जी काही चक्कर आली होती ती अगदी अक्षरशः क्षणिक होती, कारण त्याचा चेहरा, बोलणं, हालचाल सर्व काही अगदी नॉर्मल झालं होतं. पुन्हा एकदा त्याच्याभोवती त्याच्या मित्रांचं कोंडाळ जमलं आणि त्यांच्यात हसी मजा, थट्टा मस्करी सुरू झाली. मनातल्या मनात मी सुटकेचा निश्वास सोडला. निदान आजच्या दिवशी तरी काही अशुभ व्हायला नको होतं. जयदेवांचा मोहनशी परिचय करून देण्याचा बेत तसाच अर्धवट राहिला होता. हॉलमध्ये जमलेल्यांच्यावरून मी एक नजर टाकली, पण मला जयदेव कोठेच दिसले नाहीत. याबद्दल मी मनाशी नवल करत असतानाच माझी एक मैत्रीण माझ्याजवळ येऊन माझ्या कानात म्हणाली, अरू, कोणी जयदेव तुला भेटण्यासाठी बाहेर वरांड्यात थांबले आहेत. तिच्या शब्दांसरशी मी स्टेजवरून उतरून बाहेर व्हरांड्यात आले. दारापाशीच जयदेव उभे होते. माझ्या खांद्यावर हात ठेवीत ते म्हणाले, अरुंधती, तुमचं दोघांचं अभिनंदन आणि तुम्हा दोघांना शुभेच्छा. जयदेव, इतके बाहेर का आलात? मोहनचा तुमच्याशी परिचय करून द्यायची माझी फार इच्छा आहे. चला ना आत. जयदेवाने माझ्या खांद्यावरचा हात अजून काढला नव्हता. तो तसाच ठेवत ते म्हणाले, आत्ता नको अरुंधती, मोहनशी मागाहून सवडीने भेट अवश्य होईल. मी तुला एक दोन गोष्टी सांगण्यासाठी इथे बोलावून घेतलं आहे. एक, तुम्ही आता हनीमूनसाठी जाणार असाल ना? तर मग ऐक, अगदी काहीही झालं तरी चार पाच दिवसांपेक्षा जास्त वेळ बाहेर राहू नका. तेवढ्या अवधीत परत इथे या. मोहनला हे कदाचित ऑकवर्ड वाटेल, गैरसोयीचं वाटेल, पण त्याचं मन वळवण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. मी सांगतो त्यातच तुमचं दोघांचं हित आहे. समजलं? तेव्हा चार पाच दिवसात परत या. आणि दुसरी गोष्ट, मी तुला दिलेला ताईत चोवीस तास तुझ्यापाशी ठेव. कोणत्याही कारणासाठी तो दूर ठेवू नकोस. सावधपणा कमी करायचा नाही. आपला गार्ड खाली घ्यायचा नाही. आत्मसंतुष्ट भूमिकेत राहायचं नाही. आणि मी तुला कागदावर लिहून दिलेली वर्णमाला ती तशीच्या तशी मुखोद्गत करून ठेव. काना, मात्रा, स्वर, व्यंजन, ऱ्हस्व, दीर्घ असा कोणताही फरक होता कामा नये. तुमच्या मदतीसाठी मी सर्वतोपरी सिद्ध आहेच, पण त्यात तुझंही संपूर्ण सहकार्य आवश्यक आहे.
मनातल्या निराशा, शंका, धास्ती या भावना माझ्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसल्या असल्या पाहिजेत. जयदेव जराशे हसतच म्हणाले, अरुंधती, इतकी भयभीत का होतेस? मी आहे ना तुमच्या मागे. आणि मग खांदा थोपीत ते म्हणाले, ठीक आहे, मी जातो. सांगितलेलं सर्व नीट ध्यानात ठेव. मग ते व्हरांड्याच्या पायऱ्या उतरून पाहत पाहत बाहेर गेले सुद्धा. मोहन मघाच्या त्या लहानशा गिडीनेसच्या अटॅकमधून पुरता सावरलेला दिसला. मित्र मैत्रिणी परिचितांच्या हास्यविनोदात जयदेवाने दिलेली इशारेवजा सूचना मनात मागच्या अंगास गेली. पण रिसेप्शन उरकल्यावर रात्रीच्या प्रवासासाठी जेव्हा आम्ही पॅकिंग करायला लागलो आणि मोहन दीर्घ वास्तव्यासाठी कपड्यांची सोय करू लागला, तेव्हा मला जयदेवांचे शब्द आठवले. इतक्या लवकर परत यायला आधी मोहन राजी नव्हता, पण शेवटी मी त्याला ते मान्य करायला लावलंच. आमच्या शॉर्ट हनीमूनवरून आम्ही परत येताच मला जयदेवांचा फोन आला. जशी काही त्यांची आमच्या जाण्या येण्यावर पाळतच होती, पण त्यांच्या असंख्य व्यापातूनही त्यांनी त्यासाठी सवड काढली होती. यावरून त्यांना या गोष्टीचं किती महत्त्व वाटत होतं हेच दिसत होतं. त्यांनी दिलेला ताईत सतत जवळ ठेवण्याची आणि त्यांनी लिहून दिलेल्या वर्णपंक्ती सतत वाचन स्मरणाने मुखोद्गत करण्याची त्यांची पूर्वीची सूचना तीच त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवली. मी आता त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करणार नव्हते. जवानीचं वय, मनासारखा साथीदार, कोणत्याही कठीण जबाबदाऱ्या नाहीत, सर्व सुखसोयी साधनं समोर हात जोडून उभी. अशा अवस्थेत मन एखाद्या आनंदी पाखरासारखं सुखाच्या सफारीवर भिरभिरत गेलं नाही तरच नवल. पण आकाशात स्वैर संचार करणारा पतंग धाग्याने धरतीला बांधलेला असतो, तसं माझं मन जयदेवांच्या त्या इशाऱ्याने कठोर व्यवहाराला सतत स्पर्श करीत होतं. नाहीतर खरोखरच कोटच्या कोठे भरकटत गेलं असतं. अशा संमोहित मशगूल अवस्थेत असतानाच ती उत्पाती रात्र आली. अर्थात असा काही उत्पात होणार आहे अशी आधीच काय प्रत्यक्ष त्या क्षणापर्यंत कल्पना नव्हती. कोणत्याशा पार्टीनंतर बऱ्याच उशिरा आम्ही परत आलो होतो. मी कपडे बदलत होते आणि तिथेच उभा राहून मोहन जराशा मिश्किल नजरेने माझ्याकडे पाहत होता.
मनात नक्की असे काहीच विचार नव्हते. मन जवळजवळ कोरच होतं. कदाचित त्यामुळेच मला ते जाणवलं. शब्दांत वर्णन करून सांगायला मोठं कठीण. पायाखालची धरणी सरकावी तशी जाणीव. काहीतरी वेगळं होत आहे ही जाणीव तक्षणी मनाला झाली. कदाचित जयदेवांच्या सततच्या इशाऱ्याने मनाच्या पार्श्वपटलावर ही सावध राहण्याची आवश्यकता ठामपणे कोरली गेली असेल. ते काहीही असो, काहीतरी बोलण्यासाठी मी मोहनकडे वळले. त्याचा चेहरा गोठला होता, पुतळ्यासारखा वाटत होता आणि त्या चेहऱ्यावर मघाचं मिश्किल हास्य आता विकृत दिसत होतं. मोहन, मी मोठ्यांदा ओरडले. आसपासचा प्रकाश मंदावत होता. हवेत इतका वेळ माझ्या सेंटचा सुगंध होता. आता आसपासची हवा गार गार पडत चालली होती आणि हवेत एक प्रकारचा उग्र खवखवता दर्प जाणवत होता. आणखी किती खुणा हव्यात? मन आक्रोशत होतं. जयदेवांचे शब्द आठव, जयदेवांचे शब्द आठव. मन आक्रंदत होतं. तरीही घटनांचा अर्थ लावण्यात, काय करायला हवं ते उमगण्यात आणि प्रत्यक्ष कृती करण्यात दोन तीन सेकंद गेलेच. माझ्या गळ्यात सतत असणारा ताईत मी ओरबडून काढला. दोन्ही हातांच्या अंगठा तर्जनीत धरला आणि जोराने दाबला. कच आवाज होऊन त्याचे दोन तुकडे झाले आणि मग त्या वर्णपंक्ती. भीतीने हेलकावे खात असणारं मन एकाग्र करणं फार कठीण गेलं. केवळ त्यांच्या सततच्या सूचनेप्रमाणे त्या वर्णपंक्ती अगदी मुखोद्गत केल्या होत्या. त्या आता सुवर्णाच्या झळाळत अक्षरांसारख्या मनचक्षूंसमोर आल्या. मी त्यांचा उच्चार सुरू केला. पुन्हा पुन्हा पुन्हा. आसपास काही बदल होत होता का? त्या वर्णोच्चाराचा काही परिणाम होत होता का? आसपास शांतता होती. जराशी वेगळीच वाटणारी शांतता आणि हालचाल नव्हती. कोणतीच हालचाल नव्हती. खऱ्या अर्थाने हालचाल नव्हती. हातातले ताईताचे तुकडे मुखाने उच्चार सुरू करतानाच मी खाली टाकले होते. त्यातला एक खाली पडला होता, पण दुसरा तो कदाचित पसरट पुष्टामुळे तरंगत खाली जात असावा. तसाच हवेत न हलता तरंगत होता. पंखा फिरायचा थांबला होता, पण पंख्याच्या वाऱ्याने हवेत वर उचलला गेलेला फ्लॉवर प्रिंटचा पडदा तसाच हवेत कमान करून उभा होता आणि मोहनही त्याच अवस्थेत गोठला होता. पण आता मगाशी दिसलं नव्हतं ते मला दिसलं. एक एक अगदी अस्पष्ट पण अक्राळ विक्राळ आकृती मोहनवर झेपावण्याच्या पावित्र्यात गोठली होती.
जयदेवांची वर्णमाला उच्चारण्यात मला आणखी सेकंदभराचा जरी उशीर झाला असता तरी त्या आकृतीने मोहनवर झेप घेतली असती. क्षण मात्र माझ्या आवाजात कातरता आली. अक्षरांची लय जराशी खालीवर झाली. तक्षणी काळाभोवती आवळलेली स्प्रिंग जराशी सैल झाली. मी पुन्हा ती लय पकडली. आता मनाला सैरभैर होऊ देता उपयोगी नव्हतं. मी डोळे मिटून घेतले. हा हा कसोटीचा क्षण होता. जयदेवांना ही सर्व कल्पना होती, त्यासाठी त्यांनी ही सर्व व्यूहरचना केली होती. जेथे कोठे असतील तेथे त्यांना माझा धोक्याचा संकेत पोहोचेल आणि ते येतील, ते येतील. त्यांना येण्यासाठी अवधी मिळावा म्हणून त्यांनी हा कालप्रवाह रोखला होता. पण पण ती जबाबदारी माझ्यावर होती. त्यांचा माझ्यावरचा विश्वास सार्थ ठरला पाहिजे. माझ्या आवाजाला पुन्हा जोश आणि लय आली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.